नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. जिल्ह्यात बचत गट विकसित झाले असून बचत गटांमुळे आर्थिकदृष्ट्या मोठी मदत झाली आहे. बचत गटांनी वस्तू निर्मितीमध्ये अँबॅसेडर ब्रँड निर्माण केला असून पाककला हा मोठा अभ्यासक्रम आहे, असे प्रतिपादन बीडचे जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक यांनी केले. बीड येथील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण मैदानावर दिनांक सोळा ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे जिल्हास्तरीय मिनी सरसचे भव्य विक्री व प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अविनाश पाठक, जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. याप्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी पाठक म्हणाले, महिलांमध्ये उद्योजक बनण्याचे मोठे साधन आहे. इच्छाशक्ती नसेल तर क्षमता असतानाही पैसे परतफेड लोक करत नाहीत, परंतु अलीकडे आर्थिक शिस्त अधिक चांगली करा. उपक्रम चांगला चालू आहे, बँकाही सहकार्य करत आहेत, असे सांगून जिल्ह्यातील बचत गटाच्या कार्याविषयी जिल्हाधिकारी पाठक यांनी समाधान व्यक्त करून बचत गटाच्या महिलांचे भरभरून कौतुक केले.
डेव्हलपमेंटसाठी, तुमची आर्थिक उन्नतीसाठी हे खूप महत्वाचे आहे. एस एच जीच्या बाबतीत कलेक्टर साहेबांनी आणि ॲडिशनल सीईओ मॅडमनी सगळे सांगितले. एस एच जीच्या बाबतीत ॲज ए एस पी मी त्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट नाही, पण आता सध्याचा जो बीडचा जो आपला नाम आहे त्यासाठी सगळी बहिणांतर्फे माझी रिक्वेस्ट आहे की आपण सगळे लोक मिळून आता बीडच्या जो सध्याचा जो जातीवाद आहे, बीडच्या सध्या जो नेगेटिव्ह एक एन्व्हायरमेंट क्रिएट केलेला आहे, तो आपण सगळे मिळून त्याला आपण पॉझिटिव्ह करणार. माझ्या सगळे लोक पोलीस डिपार्टमेंटचा साथ देणार की नाही? आवाज येत नाही, मला वाटतं नाही देणार. साथ देणार की नाही? साथ देणार की नाही? तो सगळे लोक मिळून माझ्या पोलीस ॲज अ पोलीस अधीक्षक माझी पूर्ण पोलीस, प्रत्येक पोलीस स्टेशन, प्रत्येक अंमलदार, सगळे लोकांना मी खूप मोटिवेट केलेले आहे आणि आमची पूर्ण सर्व्हिस जनतासाठी आहे. निष्पक्ष निर्भय सर्व्हिस आम्ही जनतासाठी करणार. तुम्ही कधीही तुम्हाला काय अडचण असेल, तुम्हाला कुठलाही क्राईम बद्दल आम्हाला सांगायचे असेल, तुम्ही बिंदास आमच्या पोलीस स्टेशनला जाऊ शकतो आणि तुम्हाला नियमाप्रमाणे आम्ही तुमच्या मदत करणार आणि त्याला तुम्हाला त्याच्या तुम्हाला जस्टिस देणार. त्यासाठी हेच मेसेज तुम्ही सगळ्या लोकांना सांगा की पोलीस तुमच्यासाठी आहे, पूर्ण पोलीस पूर्ण बीड चे जेवढे नागरिक आहे सगळ्यांसाठी आहे. तो फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुमचे पूर्ण एरियामध्ये पॉझिटिव्हिटी पाठवा, सगळे लोकांना हे मतभेद कमी करा आणि आपला जिल्हा तो दिवस दूर नाही की तिथे आपला जिल्हा स्वर्णिम, आपल्या जिल्ह्याचा अभिमान वाटेल सगळे लोकांना, तसा परिस्थिती आता येणार आहे. तो सगळे लोकांचा मला सहभाग पाहिजे आणि नक्की आपण चांगला रिझल्ट दाखवू.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वांग्याच्या भाजीला नवऱ्यापर्यंत, पोरापर्यंत, आवडलं आवडलं तर मग खार वाटलं तर सासूला थोडी थोडी बहुत नाराजीने नंदेला, आनंदाने मैत्रिणीला खाऊ घालतात. तुमची मर्यादा आहे. आईचं कौशल्य, स्त्रीचं कौशल्य, बऱ्याच जणांना वाटतं की पाककला हे काय कौशल्य आहे का? पाककला कौशल्य काही फारसा कालावधी नाही, वर्ष दोन वर्षाचा कोर्स नाही, बीएससी एमएससी नाही. पाककला हा एक मोठा अभ्यासक्रम आहे. तो अभ्यासक्रम कुठून सुरू होतो? तो अभ्यासक्रम सुरू होतो, पोरगा बा बायकोला नवरा म्हणतो, तुझा तुझ्या हातचं मला काही खावंच वाटत नाही, तुझ्या हाताला चवच नाही. संपतो कुठं? पोरगा आईला म्हणतो, आई तुझ्याशिवाय मला कुठलंच खाऊ वाटत नाही, मी सगळीकडे खाऊन आलो, तुझ्या हाताला जी चव आहे ती मला जगात कुठं अनुभवायला नाही मिळाली. त्या कालावधीचा जो कोर्स आहे, अभ्यासक्रम आहे, तो आईच्या, बहिणीच्या, ताईच्या कौशल्याचा अभ्यासक्रम आहे. आपण सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतो, तसाच कौशल्याचा अभ्यास आहे. उमेदमध्ये आपल्या प्रत्येक गोष्टीला गती मिळते. माझ्या आईला, माझ्या बहिणीला, माझ्या सगळ्या ताईंना असं वाटतं की मी करते तर काय करते, मी माझा येसर मसाला करते, मी माझे पापड करते, माझ्या कुरडया करते, माझ्या पापड्या करते. जशी बारा मैलावर मराठी भाषा बदलत जाते, तसे बारा मैलावर कुरड्या पापड्या बदलत जातात, भाकरी करायची पद्धत बदलत जाते, भाजीचा स्वाद बदलत जातो. आणि या सगळ्या गोष्टीला आजच्या जगामध्ये जेव्हा आपली क्रयशक्ती वाढली, आपल्याला खर्च करायची क्षमता वाढली, खर्च करायची इच्छा वाढली, अशा वेळी आपल्या उपक्रमाला चालना देण्यासाठी एवढं मोठं देश आहे जिथे की प्रचंड मोठी लोकसंख्या आहे. भारतात आज भांडवलच हे आहे की आपली प्रचंड मोठी लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला आपल्याला सगळ्यात मोठं ग्राहक वर्ग असा आहे जो आपल्याला चालना देणार आहे. आपल्याला आठ दिवस पंधरा दिवस एखादा ब्रँडेड गोष्ट खावी वाटते, पण ब्रँडेड गोष्ट संपल्यानंतर आपल्याला वाटतं की नाही, मला आता येसरवडी खावी, मी आज डुबुकवडी खावी, मी आज उबर उबरहांडी खावी, मी आज दही धपाटं खावं, दहा प्रकारचा मसाला खावा. आपण मसाल्यापुरते मर्यादित आहोत का? नाही. आपला मसाला पापड लोणची वगळून आपला सगळा उमेदचा महिला बचत गट आता पुढे जायला निघालाय. मी आता ताईंना बघितलं, मावा कुल्फी, आईस्क्रीम, फालुदा असा पदार्थ बघितला. तिकडे दोन ताई अशा बघितल्या ज्यांनी की रोज अगदी मोबाईलचं वॉलेट, मोबाईलचं पॉकेट तयार केले, वेगवेगळ्या प्रकारच्या हळदी मसाले अशा पद्धतीने तयार केल्या, कुरड्या, पापड्या, खारवड्या अशा गोष्टी तयार केल्या, ज्या गोष्टींना प्रचंड मागणी आहे. अगदी कॉर्पोरेट लेवलला सुद्धा आपण या गोष्टी जर आज आपण बघायला गेलो तर अगदी दहा ग्राम आठ ग्रामच्या चिप्स आपण दहा रुपयाला विकत घेतो. त्या मानानं आपल्या या गोष्टी अतिशय वाजवी दरामध्ये उपलब्ध आहेत. या गोष्टीला आपण भर दिला पाहिजे. आपलं कर्तव्य कुठं आहे त्याबद्दल मी आपल्याला एक साध्या साध्या चार ओळी सांगतो. बाज की उड़ान बाकी अभी, इस परिंदे का इम्तिहान बाकी है अभी, अभी तो लांघा है मैंने समुद्र को, अभी पूरा आसमान बाकी है अभी. हे आपल्या उमेदसाठी मला बोला वाटतं. मागच्या वर्षभरामध्ये मी योगायोगाने इथंच होतो. सीओ साहेब येण्यापूर्वी आम्ही मी तुमच्याशी समरस झालो होतो. महालक्ष्मी सरसला मुंबईलाही आपण चांगल्या गतीनं पाठपुरावा केलाय. तीन चार गोष्टींचा चांगला उपक्रम राबवा. आपली आर-, तुमची आर्थिक शिस्त चांगली आहे का? हो, चांगलीच आहे, पण ही आर्थिक शिस्त अजून चांगली करायचा प्रयत्न करा. आपल्याला मर्यादेमध्ये जीएसटीचं बंधन नाहीये. ज्या मर्यादेमध्ये आपल्याला जीएसटीचं बंधन नाही त्या मर्यादेमध्ये आपण उपक्रम चालू आहेत. बँका सुद्धा तुमच्या सगळ्या सवयींवर अतिशय खुश आहेत. अगदी एकही गट आपला एनपीए झालेला नाही. प्रत्येक बँकेने ची इच्छा आहे की आम्ही आपला आम्ही आपले ऍडव्हान्सेस, आम्ही आपले कर्ज उमेदच्या बचत गटांना देऊया, जेणेकरून उमेदलाही गती मिळेल, त्यांनाही सेक्युअर फायनान्स मिळेल. सेक्युअर फायनान्स हा क्षमतेवर नसतो तर इच्छाशक्तीवर असतो. पैसे वापस करण्याची क्षमता असणं वेगळं आणि इच्छाशक्ती असणं वेगळं. इच्छाशक्ती जर नसेल तर क्षमता असलेला माणूस पैशाचं वाप-, परतफेड करत नाही, पण इच्छाशक्ती असेल तर जेव्हा क्षमता येईल तेव्हा माणूस कर्जाची परतफेड करतो. आणि आपल्या उमेद गटाचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय, तर आपल्याला कर्जाची परतफेड करण्याची प्रचंड इच्छाशक्ती आहे. आणि या इच्छाशक्तीवर आधारित आपण आपल्या आर्थिक शिस्ती सांभाळायच्या आहेत. पुढच्या पाच सहा दिवस हा जो कार्यक्रम चालणार आहे, हा कार्यक्रम आपल्यासाठीच आहे का? नाही आहे. एवढ्या एकशे शंभर गटांसाठीच आहे का? नाही आहे. हा कार्यक्रम या शंभर गटापासून ज्या जिल्हाभर असलेल्या गटांसाठीच्या प्रेरणा आहे. तुम्ही या गटात कार्यक्रमाच्या आधारावर आमचे ब्रँड अँबॅसेडर आहात, उमेदचे ब्रँड अँबॅसेडर आहात. उमेदचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून या कार्यक्रमामध्ये तुम्ही जसा सहभाग नोंदवला तसाच आपल्या ग्रामीण पातळीवर सहभाग नोंदवावा. सर्व बीएमएम ताई इथे आहेत. बीएमएम ताईंनी या ब्रँड अँबॅसेडरनी काय काय काम केलं याचा छोटासा व्हिडिओग्राफी एक सिनेमॅटिक्स तयार करावे, छोट्या रील्स तयार करावेत आणि कॉमेंट्स ऑफ करून असे रील्स आणि व्हिडिओग्राफी आणि सिनेमॅटिक्स सर्व तालुक्यामध्ये द्यावे, जेणेकरून तुम्ही आताच्या आमच्या ब्रँडचा ब्रँड अँबॅसेडर असाल. पुढच्या फेब्रुवारीमध्ये जो महालक्ष्मी मिनी सरस होईल किंवा विभागीय सरस होईल, मागच्या वेळेस आपण विभागीय सरस सुद्धा घेतला होता, आणि तिसरा महालक्ष्मी राज्य सरस होईल, त्यावेळी आपल्याला वेगवेगळ्या लोकांना आपला सहभाग नोंदवता येईल. मी आपल्याला अभिमानपूर्वक सांगू इच्छितो की महालक्ष्मी सरस मध्ये आपला महालक्ष्मी सरस मुंबई मध्ये आपला सहभाग सगळ्यात चांगला होता. आपल्या सगळ्या स्टॉल्सना खूप चांगली प्रशंसा मिळाली, अप्रिसिएशन मिळालं आणि आपण तिथं आपली केलेली कर्तव्यपूर्ती, आपलं प्रदर्शन आणि आपली काम अतिशय चांगलं होतं. त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मागच्या महिन्यापासून जे सगळे लोक व्यस्त आहेत त्या प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाना विनंती करतो की उद्याचा दिवस हा पॉझिटिव्ह फ्रायडे ठरवावा. जे व्यस्त होते खूप दिवस की हे नाही केलं, ते नाही केलं, असं नाही केलं, तसं नाही केलं, हे करायला चुकले, ते करायला चुकले, ठीक आहे, त्या गोष्टीच्या गुणवत्तेवर मी आपल्याला बोलणार नाही, पण उद्याचा दिवस आजच्या या कर्तव्यपूर्तीवर पॉझिटिव्ह फ्रायडे करावा अशी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो. सर्वांची दीदी संगीता देवी पाटील यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आदित्य जीवने साहेबांनी हा कार्यक्रम इम्प्लिमेंट केला त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रमाला मला आणि पोलीस अधीक्षकांना बोलावलं, पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टी दाखवल्या, पुन्हा तुमच्यात सगळ्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.